गेजगे बोथीकर यांनी आयोजित केलेला हा अखंड हरिनाम सप्ताह तुलसी रामकथा ज्ञानयज्ञ समा समारोपाकडे वाटचाल करत आहे. कथा प्रवक्ते हरिभक्तीपरायण रोहिदास महाराज मस्के बामणीकर, माझ्या अगोदर ज्यांचं आपण कीर्तन श्रवण केलं हरिभक्तीपरायण भगवान महाराज इसादकर, जमलेली सर्व महाराज मंडळी, भजनी मंडळी, गुणीजन मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, नवयुवक, छोटे छोटे बालक, सर्वांच्या समोर सर्वांच्या पाठांतरातला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा सेवेकरता घेतलेला आहे. सद्गुरू मोतीराम महाराजांच्या मोठ्या महाराजांच्या आशीर्वादाने सर्वजण मिळून सेवा करू. विठ्ठला विठ्ठला. युवलेशे रोप लावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आमच्या परिवारातले नवोदित कीर्तनकार खूप कमी वयामध्ये फार उंच भरारी घेतली, फार सुंदर या ठिकाणी मंदिराचं निर्माण केलं, आश्रमाचं निर्माण केलं, भजन कीर्तन महाप्रसाद या सगळ्या गोष्टी विलास महाराजाकडून होत आहेत. ही सांप्र संप्रदायासाठी फार स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून हा पूजेच्या कीर्तन सेवेचा योग आहे. सेवेकरता घेतलेल्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी भगवान पांडुरंग परमात्म्याकडे मागणी मागितलेली आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी पुनर्जन्म मागितलेला आहे. वास्तविक पाहता पुनर्जन्म जगद्गुरु तुकाराम महाराजांना मागायची गरज नव्हती. का गरज नव्हती? जन्म महाराज घेण्याच्या बाबतीमध्ये स्वतंत्र आहे. तीन शब्द आहेत महाराज शास्त्राचे, स्वेच्छा प्रारब्ध, परेच्छा प्रारब्ध आणि अनिच्छा प्रारब्ध. विजू महाराज, स्वेच्छा प्रारब्ध, परेच्छा प्रारब्ध आणि अनिच्छा प्रारब्ध. स्वतःच्या इच्छेनं जन्माला येणं, भक्ताच्या इच्छेनं येणं आणि इच्छा नसताना येणं. विठ्ठला विठ्ठला.
ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांना जन्म घेणं या बाबतीमध्ये स्वातंत्र्य होतं. महाराजाचे अभंग तपासा ना, कसे अभंग आहेत? घेईन मी जन्म याच साठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, मला जन्म घेण्यासाठी कोणापुढे विनंती करायची गरज, येणंही आमच्या हातात आहे आणि जाणंही आमच्या हातात आहे.
येत जात आम्ही देवाच्या सांगात, तुका म्हणे गात देवाच्या तुका म्हणे गात.
येतो जातो आम्ही देवाच्या सांगात, तुका म्हणे माझ धन त्याचे, तुका म्हणे माझ.
येतो जातो आम्ही देवाच्या सांगात, तुका म्हणे गात देवनाम. येण्याच्या बाबतीमध्ये जाण्याच्या बाबतीमध्ये संत स्वतंत्र आहेत. जवळजवळ इथं बरीचशी जुनी मंडळी आहेत. जाण्याच्या बाबतीमध्ये संत कसे स्वतंत्र आहेत, ज्या परंपरेच्या आपल्याला माळी आहेत. सद्गुरू मोतीराम महाराजांचं चरित्र डोळ्यासमोर आणा. आजपर्यंत तुम्ही बसलेल्या मंडळीनं मुहूर्त बऱ्याच अनेक गोष्टीचे काढलेले आहेत. विवाहाचं मुहूर्त काढलं, वास्तुशांतीचं मुहूर्त काढलं, अजून एखाद्या हे समाजाला समर्पित आहे. पहिलंही चरण आणि शेवटचंही चरण स्वतः करता नाहीच तुकोबारायाचं. हे जन्म द्या म्हणणंही महाराजाला शोभत नाही आणि तुझा विसर न व्हावा हेही महाराजाला शोभत नाही. महाराजाला विसरच पडला नव्हता तर, आणि विसर पडल याची काही अशी काही शक्यताही नव्हती तर मग हे विसर शब्द आणि पुनर्जन्म शब्द कोणाकरता वापरला? तो तुमच्या आमच्या करता वापरला. विठाला विठाला. हो, हे साधू संताचं सगळं आपल्या करता असते, स्वतःच्या अंगावर घेतात आणि समाजाचं भलं व्हावं याच्याकरता घेतात. या अभंगामध्ये महाराजांनी जो पुनर्जन्म मागितलाय, त्याचं कारण आहे, या जन्मामध्ये तर मला परमार्थ घडावाच, पण मला पुढचाही जन्म मिळाला तरी मला काय घडावं? परमार्थ घडावा. आता ठीक आहे, महाराज येतील जन्माला, पुन्हा देवदेव करतील, आपली शाश्वती आहे का पुन्हा यायची? मग आताच्या आपण जे मिळालेल्या नरदेहाचे सार्थक कसं करून घ्यावं याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. या शरीरामध्ये, या देहामध्ये मिनिट न मिनिट वाया जाऊ द्यायचा नाही. या शरीरामध्ये, या मनुष्य जन्मामध्ये जेवढा होईल तेवढा हरी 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 करीत वेळ खर्च करायचा.
क्षण जाऊन दिवाया, क्षण जाऊन दिवाया,
क्षण जाऊन दिवाया, क्षण जाऊन दिवाया,
चिंतू विठोबाच्या, चिंतू विठोबाच्या, चिंतू विठोबाच्या पाया, क्षण जाऊन दिवाया, क्षण जाऊन दिवाया.
वा वा वा. क्षण जाऊ नेदी वाया, चिंतू विठोबाच्या पाया. क्षण सुद्धा आपला वाया जाऊ द्यायचा नाही. साधू संत महाराज आपल्याला जे समजून सांगतायत त्याचं कारणच एक आहे, आपल्याला सन्मार्गानं जाता यावं, आपल्याला चांगली दिशा मिळावी, आपलं कल्याण व्हावं, या हेतून तुकोबारायांनी या अभंगामध्ये देवाकडे प्रार्थना केलेली आहे. आम्हाला पुनर्जन्म पाहिजे आणि आम्हाला तुमचा विसर पडता कामा नये. आणि खरं सांगायचं म्हणजे जीवानं देवाला विसरू नये. का विसरू नये? देवाशिवाय तुम्हा आम्हाला तारणहार कोण आहे? जीवानं का देवाला विसरू नये? त्याचं कारण जे आहे ते सगळं जीवन आपल्याला कोणामुळे आहे? देवामुळे. आता जेवढे कीर्तनात आपण माणसं बसलोत, आपण बसलोत का आपल्याला बसविले? आपण बसलो का आपल्याला बसविले? आपण बसलोत, मग बसवाव कधी लागते? या शरीरातला देव निघून गेला की बसता येत, मग त्याला टेकन देऊन बसवावं लागते, भिंतीला खिळा ठोकून, उलथनं ठोकून. म्हणजे याचा अर्थ हे शरीर कोणामुळे चालतंय? देवामुळे चालतंय. म्हणा सगळे,
सते कोण बोलाईते हरीना, कोण बोलाईते हरीना,
चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविते हरिवीन. त्याशिवाय दुसरा कोण आहे आपल्याला? गतिर्भ्रता प्रभू साक्षी, निवास शरणम सुहृत्, प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम. करता धरता परमात्मा आहे. त्या देवाशिवाय आपला संसारही चालत नाही आणि देवाशिवाय आपला परमार्थही चालत नाही. विठाला विठाला.
हो, आपण सगळे शेतकरी आहेत. आपण कोणावर अवलंबून आहेत? आपण कोणावर अवलंबून आहेत? पावसावर. आणि पाऊस कोणाच्या हातात आहे? तुमच्या सगळ्याच लक्षात याल. हे सगळं आपण ज्यावेळी करतो ना, पेरणं आपल्या हातात आहे का उगवणं बी आपल्या हातात आहे? पेरणं आपल्या हातात आहे ना, उगवायचं कोणाच्या हातात आहे? मग त्याच्याकडे ध्यान राहावं का? त्या देवाकडं दुर्लक्ष करता कामा नाही. आणि म्हणून जीवानं देवाकडं दुर्लक्ष करू नये. संसारातही आपल्याला त्याच्याशिवाय दुसरं कोणी नाही. आणि परमार्थ तर आपण जरी म्हणलो तर मी करतो मी करतो, आपल्याच्यानं परमार्थ सिद्धीला जाईल म्हणून काही सांगता येत. म्हणून तर साधू संत कशामुळे म्हणतायत, उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जावो,
तुमच्या कृपे सिद्धी जावो, तुमच्या कृपे सिद्धी जावो,
उपजला भाव
तुमच्या कृपे सिद्धी जावो, कृपे सिद्धी जावो, तुमच्या कृपे सिद्धी जावो.
उपजला भाव आ उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जावो. आपल्या अंतकरणामध्ये परमात्म्याविषयी भावना निर्माण झाली तर ती कोणाच्या कृपेनं सिद्धीला जाते? परमात्म्याच्याच कृपेनं सिद्धीला जाते. आपण आपल्याच्यानं थोडंच होते, करून घेणारा ते. आणि म्हणून त्या परमात्म्याकडं आपलं दुर्लक्ष होऊ नये म्हणून या अभंगामध्ये महाराजाला आपल्याला सावधान केलेले की तुझा विसर न व्हावा. पहिले लोक शेतकरी जरी होते ना, आऊत लावताना सुद्धा काय म्हणायचे? गना गना गणपती काम लागू दे सुती, ढवळा नंदी पार्वती, हर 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 महादेव म्हणायचे आणि मग आवता उभा राहायचे. म्हणजे शेती जरी करायची तर भक्ती करून शेती करायची, भक्तीला बगल देऊन शेती करीत नव्हती. शेतात ज्वारीचं कणीस जर आलं तर पहिलं कणीस नेऊन मारुतीच्या मंदिरामध्ये नेऊन अडकीत होते, देवाला अर्पण करत होते. म्हणजे इतका शेतकरी भक्तिमय होता, इतका परमार्थाला परमार्थाला जतन करणारा शेतकरी होता. आपल्याला तसं जतन करावंच लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय काय आहे सगळं तुम्ही म्हणताना अवलंबून आहेत आपण. पाऊस पडून गेले कोणीकडे बघता तुम्ही? खाली. वर कोण आहे? वर आहे कोण? ढग आहेत का? ढगाला म्हणा की म्हणा पाऊस पाड म्हणा.
मेघाने वरसावे पर्वती बैसावे, वायुन विचरावे तुझ्या सत्ते, वायुन विचरावे.
मेघाने वरुषावे,
वायुने सहाय तुझ्या सत्ते, वायुने सहाय तुझ्या सत्ते.
मेघाने वर्षावे पर पर्वती बैसावे वायूने विचरावे तुझिया सत्ते. पाऊस कोणाच्या हातात आहे? मेघ कोणाची आज्ञा पाळतो? आणि म्हणून संसारिक माणसाला परमात्म्याशिवाय पर्याय नाही आणि परमार्थिक माणसालाही परमात्म्याशिवाय पर्याय नाही. आपला संसारही त्याच्यावर अवलंबून आहे, आपला परमार्थही त्या परमात्म्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून अवलंबून राहणाऱ्या माणसाने देवासोबत बैमान होऊ नये. आणि आपली सर्रास बैमानी चालू आहे, बैमानीचं पिकच आलंय. एक वेळा करी या दुःखा दुरिताचे जाळे, आणि काय पुढं आठवीन पाय हा माझा नवस रात्र आणि दिवस. मग कशी बैमानी चालू आहे आता? जन्माला आल्या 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 आपण भजन करू म्हणून देवानं आपल्याला जन्म दिलाय, आणि जन्माला आल्या आल्या ते जे बाळ रडायला लागलं, रडणारं लेकरू काय म्हणून रडते? गर्भजन्मी बाहेर पडे सोहम भाव तात्काळ उढे, कोहम भावे दीर्घरडे, जन्मल्या पुढे सुख काय. जन्मल्या जन्मल्या मी कवा म्हणलो म्हणला देवासोबत बैमानी चालू आहे आपली. अशी बैमानी ही आपल्याला परवडणारी नाही. म्हणून महाराजांना आपल्याला सावध केले की आपण देवाकडं दुर्लक्ष करू नये. तुझा विसर न व्हावा, घासा घासाला पावला पावलाला आपण हरी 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 करीत आपल्याला चालावं लागणार आहे. पावला पावलाला घासा घासाला जरी परमार्थ केला, कामामध्ये काम काही म्हणा राम राम जरी आपण वाया जाणार नाही. नाम नाम घेता वाट चाली आणि यज्ञ पावला पावली. भजन करीत करीत शेताकडे जरी गेला तो तो यज्ञाचंच फळ आपल्या पदरात पडणार आहे. भजन करण्याकरता काही विधिनिषेध नाही, काही बंधन नाही. नामाचे चिंतन प्रगट पसारा आणि असाल ते करा. आणि म्हणून आज आपल्याला सावध होऊन जगद्गुरु तुकोबारायांनी मार्गदर्शन केलेलं आहे की आपण देवाकडं दुर्लक्ष करू नये, की आपण देवाकडं <clears throat> जर दुर्लक्ष केलंच त्याच्यात देवाचं नुकसान आहे का आपलं नुकसान आहे. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी. चौऱ्याऐंशीच्या देवाकडं दुर्लक्ष केलं तर देवाचं त्याच्यात नुकसान नाही. नुकसान कोणाचं आहे? आपलंच आहे. पण आपण आपल्या हातानं पायावर दगड पाडून घेऊ नये. जेवढा वेळ मिळतंय, जसं मिळतंय, जशी अवधी मिळते, जसे शेतीत असाल, कुठे असाल, जिथं असाल तिथं कराल
असाल ते करा, ते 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 असाल ते करा,
जेथे तेथे असाल ते करा, जेथे तेथे असाल ते करा.
नामाच्या चिंतने प्रगट पसारा, असाल ते करा, असाल ते करा, ते ते ते.
नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जेथे तेथे, सोडवेल माझा स्वामी निश्चयशी. प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही. जसं असेल तसं बाया माणसानं संसारातले कामं करता करता भजन केलं तरी काही त्याच्यात वावगं नाही. आपल्या गंगाखेडच्या जनाबाईनं गौऱ्या लावता लावता भजन केलं, दळण दळता दळता भजन केलं, ती वारकरी संप्रदायाच्या अध्यक्षपदी विराजमान झाली. तुम्हाला एवढ्याच्यापेक्षा अजून काय महिमा सांगू भजनाचा. वारकरी संप्रदायाच्या अध्यक्ष झाली जनाबाई. का तर भजन मोठं करते माणसाला, काय मोठं करते. आणि म्हणून जीवानं दुर्लक्ष करू नये. जेवढं जमल तसं, जसं जमल तसं आपण हरिहरी करून आपल्या जीवनाचं सार्थक करून घेऊ. विठोबा रखुमाई.
आई
दरवर्षीप्रमाणे एक सूचना आहे, येणाऱ्या बावीस तारखेला कार्तिक यात्रेचं प्रस्थान आहे. पद्मावतीहून दिंडी तेवीस तारखेला गंगाखेडला मुक्काम आहे, चोवीस तारखेला परळी वैद्यनाथला मुक्काम आहे आणि तिथून पुढं प्रस्थान पंढरपूरकडे असतंय. सात आठ दिवसात पंढरपूर सापडतंय आणि त्यानंतर पंढरपूर ते आळंदी असा सद्गुरू मोतीराम महाराजांच्या मोठ्या महाराजाच्या दिंडीचा ह्या कार्तिक यात्रेचा नियम आहे. जास्तीत जास्त वारकरी मंडळींनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. पुन्हा एकदा आमच्या विलास महाराजाला धन्यवाद देतो, कारण खूप कमी कालावधीत खूप मेहनतीनं खूप कष्टानं आत्मनिर्भर स्वबळावर त्यांनी हे सुंदर गुरुचं काम केलं. त्यांनी भगवंतांनी त्यांना चांगलं आरोग्य द्यावं, चांगलं आयुष्य द्यावं आणि त्यांच्याकडून हे सत्कर्म भगवंतांनी करून घ्यावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली नारायण,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
आठवल दे दे विठ्ठल दे दे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
हरिपाठ मृदंग घेऊन या वरी.
उठू नका कोणी, जागेवरूनच हात जोडा. जाग्यावरूनच आपल्या मराठवाड्याचं भूषण हरिभक्तपरायण मालक अच्युत महाराज दस्तापूरकर सुंदर असं आपल्या चिंतन झालेलं आहे. मालकाला गडबड आहे, कोणी जाग्यावर उठू नका, हरिपाठ होईल, हरिपाठ होईल, जागेवर कोणी उठू नका. या आदिनाथ महाराज माऊली हरिपाठ घ्या बरं या. उभा क्षण मृदंग घेऊन ये कृष्णा लवकर.
देवाची द्वारे उभा क्षण भरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, असोनी संसारी जीवे वेगू करी, ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुणा.